तुम्ही बी विचार करा तुम्ही बी. पुढल्या घ्यायला आपण काय सांगू शकणार नाही पिढीला का इथं बाजार होता म्हणून. आणि ह्यांच्या मनाने जर असं होत गेलं तर ते जुना ग्रामपंचायत का तिच्या त्या चढायची पायरी का तिच्या खाली सुद्धा एखादा माणूस गाडून टाकते, हे विसरू नका तुम्ही. त्याच्यामुळं सगळ्या जणांना एक होण्याची गरज आहे. बाजार भरला पाहिजे. कारण त्या दिवशी त्यांच्या त्या पंचनाम्यातच सांगितलं, इकडे आमच्या नवनाथ कांबळेच्या घरापुस्तवर आमच्या हात येते म्हणजे आता ह्यांना कुठवर पांगवायचे ह्यांनाच मेळ लागायला गेला. मला असं वाटतंय ह्यांना जर फार लय सिस्टमॅटिक पाहिजे असलं तर ह्यांनी लाख पन्नास लाख एक कोटी रुपये पन्नास लाख रुपये ग- जमून एक आणि दोन एकर घ्यायला पाहिजे आणि स्वतःची जपणूक तिकडे करा, डेव्हलप करा, आमचं काही म्हणणं नाही. आणि साहेब तुम्हाला सांगतो बरं का साहेब, आम्ही त्यांना वाऱ्यावर पण सोडलेलं नाही की आम्ही आमच्या पुरतं बघणार नाहीत, आम्ही त्यांना वाऱ्यावर सोडलेलं नाही. हे काजीबाची जमीन इथं का नाही साडे एकोणीस गुंठे तुम्हाला सांगतो.
तो काही आपल्याला काही संबंध नाही आहे.
ठीक आहे, बरं ठीक, बरं ठीक,
आपण फक्त आपला मुद्दा बोलायचा, बस संपला. नो सबस्टिट्यूट. आतापर्यंत तुम्ही पर्याय दिला, मीही पर्याय देऊन बघितलाय,
हा, पर्याय उपलब्ध करू नका,
हो बर बर ठीक आहे.
मीही पर्याय दिला होता, त्याचे दुष्परिणाम आम्ही भोगतोय. मी स्वतः पर्याय दिला होता, आता पर्याय नाही, आता अपर्याय आहे.
पर्याय उपलब्ध करायचा नाही, बाकी काय नाही. ते त्यांनी त्यांचा विचार करायचा.
दहा पंधरा गुंठे जमीन
आता आपला आपण आपण करायचा.
काहीच नाही, काहीच नाही, काही संबंध नाही, काहीच नाही, काहीच नाही.
गावातली जमीन आहे, दोन जागेवर जमीन आहे त्या.
नाही, काही संबंध नाही.
फुलाची बाग स्वतःच्या घराच्या समोर हे करा,
ठीक आहे साहेब.
पर्याय देऊ नका. पर्याय संपलेले आहेत, त्याच्यामुळे ही वेळ आली. मी स्वतः पर्याय दिलेत, मी अंधारातून दिलेत, तुमच्या अप्रोक्ष दिलेत, बोलवून दिलेत, ते होऊ नये म्हणून मी स्वतः बोलून दिलेत. मी जी प्रशासनाला सहभागी करून प्रयत्न केला, होत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर मी आज स्वतः इथं राहिलो.
आणि त्या लोकांनी आक्रमक झालेले तुम्हाला सांगतो, बाजारात पाच ते सहा मुलाला मारलंय त्यांनी तुम्हाला सांगतो. हे तेल्याच्या मुलाचे डोके फोडले तुम्हाला सांगतो, बरेच कालाची गोष्ट आहे ती, त्याचं काय कारण आहे कळत नाही. आता बी आमच्या प्रीतम ठोंबरेवर पंधरा ते वीस पोर धावून आलेली त्या दिवशी, मारीत होते त्याला. वैयक्तिक म्हणले हमारे हाथ में उस दिन तलवार चाहिए थी, बात के बाद देखते जो होएगा वो.
नाही नाही, रेल ते म्हणले म्हणलेले तसं रेल ते
फक्त आमची इच्छा नाही मा भांडणं करण्याची, आमची इच्छा कायद्याच्या हिशोबाने आम्ही करायला लागलेलो.
तरी पण अजून स संयम ढासळला नाही आहे.
तेल्याच्या पोराचे ते रंगनाथ तेल्याच्या पोराचे बघा तुम्हाला डोके फोडलेत का नाही, इथून सगळ्याला माहिती गाववाल्याला, त्यांना माहिती. पुन्हा राजकारणी येते तर आणि मिटू येते पुन्हा, काय कुठं जात नाही, काय होत नाही, गावाच्या बाहेर जात नाही, केसेस होत नाही.
नाही नाही नाही, बाहेरच्या राजकारणाचा संबंध नाही, आपल्या गावातला प्रश्न आहे.
आमच्या माळ्याच्या पोराला त्या मादलदेवी मारला का नाही बाजारामध्ये, विचारा त्या गुलाबच्या पोराने किती मारण्याची पद्धत आहे का ते, हे व्हायला नाही पाहिजे.
गावातले सगळे राजकारणी एक आहेत आपण.
हे कशामुळे ते म्हणते बाजार आमचा आहे साहेब, हे का नाही लवकरात लवकर कार्यक्रम वाजवा, हे आमचा आहे, त्याच्याशी विलाज नाही. ठीक आहे बोला.